तर आजचा तिसरा दिवस आहे आणि आज आपण बदामीच्या केव्समध्ये जाणार आहोत आणि आज आपल्याला नक्कीच पाहायला भेटेल की बदामी केव्स कशा आहेत आणि कशा प्रकारचे डिझाईन्स तिकडे बनवलेले आहेत. जस्ट फायनली मी आता बदामीमध्ये पोहोचलेलो आहे आणि आपल्याला पाहायला मिळणार ज्या बदामीमध्ये ज्या जुन्या पुराण्या गोष्टी आहेत त्या आपल्याला इथे आज पाहायला भेटणार आहेत. आणि खूप सारी गर्दीसुद्धा झालेली आहे, कारण पब्लिक आलेलं आहे आणि शाळेची मुलंसुद्धा आलेली आहेत. आणि मीही एकेकाळी या बदामीला व्हिजिट केलं होतं जेव्हा मी शाळेमध्ये होतो. तर चला बघूयात मग आपण पुढे काय काय कसं कसं आहे बदामीमध्ये. आणि बदामीच्या पायऱ्या आता मी चढतोय. तिकीट विचारलं पण आम्ही शूटसाठी आल्यामुळे तिकीट नाही देऊ शकलो आम्ही. बदामीच्या पायऱ्यांवरून वर जाताना दगडात कोरलेले देवांच्या सुरेख डिझाईन्स आपल्याला आकर्षित करतात. शंकराची नृत्य करणारी मूर्ती आणि मंदिराच्या आतमध्ये महादेवाची पिंडी पाहून मन मोहरून जाते. बाहेर येताना त्या भव्य दगडाच्या खांबावर कोरलेले बारकाईचे डिझाईन्स आणि गायीसोबतची शंकराची मूर्ती हे सगळं मिळून एक अद्भुत प्राचीन कलात्मकतेचं दर्शन घडवतं. आणि असंच आपल्याला अजून वरती जाऊन पाहायचं आहे, तर चला मग पुढे बघूयात की काय काय पाहायला भेटते आपल्याला नवनवीन गोष्टी. आता आम्ही चाललेलो आहे वरती आणि वरती गेल्यानंतर आपल्याला पूर्ण खालचं पाहायला भेटतं आणि पूर्ण मस्त मोठी मोठी दगड आहे तिकडे. पूर्ण हे तुम्हाला मंदिर पण पाहायला भेटेल. तिकडे वरती एक मंदिर आहे, तिकडे मी जाऊ शकलो नाहीये. सगळेजण दमत दमत चालत वरती चढताना. इथं पण एक कसलं तरी मंदिर आहे जिथे आपण खाली बघितलं त्याच पद्धतीमध्ये ते दुसरे मंदिर पण आहे. ते पण आपल्याला इकडेच बघायला भेटते. सेम कलाकृती. आवाज पूर्ण घुमतो इकडे. तर थोडंसं अजून पुढे जाऊयात आणि बघूयात. भरपूर मुलं इथे पिकनिकला आलेले आहेत.
म्हणजेच भरपूर शाळांची पिकनिक इथे व्हिजिट करायला आलेली आहे. आणि हा आहे तो लेक जिकडे आपण काल होतो. अजून थोडंसं वरती गेल्यानंतर आपल्याला काही काही नवीन नवीन गोष्टी पाहायला भेटणार आहेत. जर तुम्ही रावडी राठोड पिक्चर बघितला असाल तर रावडी राठोडचं पिक्चर शूटिंग इथेच झालेलं आहे, सेम प्लेसवरती. इकडे पण एक मंदिर आहे वाटतं, सगळेजण फोटोज वोटोज क्लिक करतायत. आणि आता आपण बघूया इकडे पलीकडे काय काय आहे. तर इकडे बघायला भेटतंय की पूर्ण पब्लिकची सहल आहे इकडे. तर पूर्ण शाळेची मुलं आणि त्यांचे त्यांचे टीचर्स इथे आलेले आहेत. आणि इकडचं जे वातावरण आहे ते एकदम थंडगार होतं. दुपारचे तीन ते चार वाजले होते आणि ऊनही होता आणि त्याच्यामध्ये सुद्धा थंडी वाजत होती आणि जो गुलाबी हवा चालू होती ती तर एकदम मस्तच होती. आणि मला वाटतं की याच्या पुढे डेड एंड आहे, आपण याच्या पुढे जाऊ शकत नाही आणि वरतीही आपण जाऊ शकत नाही. तर हा बदामीचा डेड एंड होता आणि कित्येक वर्षापासून ही जागा अशीच आहे, काही बदल झालेला नाही. एकेकाळी आम्ही पण असाच एक फोटो काढला होता जेव्हा मी शाळेमध्ये होतो तेव्हा. And this is the dead end. हे सुद्धा मंदिर आहे आणि आपण इकडे जास्त वेळ थांबू शकत नाही, कारण आपण इकडे कामासाठी आलेलो आहोत आणि सगळेजण खाली वेट करतात. तर कोणाचा कॉल येण्यापूर्वी कामावरती पोहोचूया, नाहीतर ओरडतील लोक. हे एक मस्त असं मंदिर आहे, पण खूप उंचावरती आहे आणि खूप लांब सुद्धा होतं आणि मला असं वाटत होतं की इकडे जायला खूप वेळ लागणार, त्यासाठी म्हणून मी तिकडे जाऊ नाही शकलोय. पण मी इथूनच कॅप्चर केलेलं आहे आणि खूप मस्त वाटत आहे हे मंदिर. इकडे एक माकड बसलं होतं आणि त्याला पाहून मला माझ्या मित्राची आठवण झाली. त्याचं नाव मी आता घेणार नाही, पण म्हणलं त्यासोबत थोडी सेल्फी पण काढूया.
आणि आता संध्याकाळ होत चालली आहे आणि घरी पण जायचं आहे आणि आमचं काम पण आता संपतंय आणि अं, बदामी केव्स पण बंद होत आहेत. आपल्याला बदामीच्या केव्स बघायला नाही भेटल्यात, पण थोडंफार जे असेल ते बघायला भेटलेलं आहे. आणि आपण भेटू नक्कीच नेक्स्ट ब्लॉगमध्ये. मी आहे सुहास राजे, तुमचा दोस्त आणि होस्ट. जर हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनल नक्कीच लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. आणि पुन्हा आम्ही परत येऊ नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत see you, bye bye, tata.